आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली येवला विधानसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच जणांनी पाच सहा जणांनी माणिकराव शिंदे साहेब मगाशी सांगत होते पाच का सहा जणांनी इच्छुक इच्छा व्यक्त केलेली आहे तुम्ही सगळे आधी एकत्रित बसा मला नाही मिळालं तर चालेल पण मी धक्का मारायला आहे असे एकदा पाच जणांनी खोलीत बसून वचन द्या एकमेकाला नाही तर मला नाही मिळालं की मी तिकडं आहेच असं असेल तर आधीच सांगा त्यामुळं सगळे मिळून एक संघ रहा आपण पवार साहेब देतील तो आपला उमेदवार असं समजून काम करायचं आहे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला अचानक महाराष्ट्रात प्रचंड मागणी आलेली आहे पवार साहेबांच्याकडे तुम्ही जरा दोन तास जाऊन बसलं तर तुम्हाला कळेल परवा एक मोठा नेता आपल्या पक्षात यायची इच्छा व्यक्त करत होता काय झालं तिकडं होतच की बरोबर चाललंय तुमचं तिकडं नाही म्हटले मतदारसंघात जरा फिरलं तर सगळे म्हणतायत तुतारी घ्या हा तुतारी नाही तर आपलं काय खरं नाही <laughs> तुतारी घेतल्याशिवाय महाराष्ट्रात विजयी होणार नाही आपण असे अनेक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना नेत्यांना वाटायला लागले हीच शरद पवारांची महाराष्ट्रात ताकद आहे आणि ती ताकद या येवल्यामध्ये दाखवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी